डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे आमची भविष्यवाणी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 21 जून 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. जगबुडीच्या भविष्यवाण्या, बातम्या कम अफवा दरवर्षीच येत असतात, पण इसवी सन 2025 रोजी ज्युनियर आणि सिनियर वेंगा बाबाच्या भविष्यवाण्या जगामध्ये प्रचंड खळबळ माजवत आहेत. यावरतीच भाष्य करणारी आणि आमची स्वतःची भविष्यवाणी व्यक्त करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे आमची भविष्यवाणी. कसले कसले बाबा बघा, कसले कसले बाबा बघा, काहीच्या बाही वेंगाडत आहेत. वेंगाडणे बडबड करत नाही. कसले कसले बाबा बघा, काहीच्या काही वेंगाडत आहेत. कसले कसले बाबा बघा, काहीच्या बाही वेंगाडत आहेत आणि आपल्या भविष्यवाणीने साऱ्या दुनियेलाच तंगाडत आहेत. आपल्या भविष्यवाणीने साऱ्या दुनियेलाच तंगाडत आहेत. साऱ्या दुनियेलाच तंगाडत आहेत. तंगाडणे हैराण करून सोडणे, सळो की पळो करून सोडणे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. कसले कसले बाबा बघा, काहीच्या बाही वेंगाडत आहेत. कसले कसले बाबा बघा, काहीच्या काही वेंगाडत आहेत आणि आपल्या भविष्यवाणीने साऱ्या दुनियेलाच तंगाडत आहेत. आपल्या भविष्यवाणीने साऱ्या दुनियेलाच तंगाडत आहेत. साऱ्या दुनियेलाच तंगाडत आहेत.
सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं जे अत्यंत महत्वाचं असं प्रतिपादन करू पाहत आहे, तेव्हा पुढचं आणि दुसरं कडवं. जगात कधीही आणि कुठेही, जगात कधीही आणि कुठेही कसले तरी संकट येणारच आहे. जग काय छोटी गोष्ट नाही, ते कितीतरी प्रचंड मोठं आहे. त्यामुळे जगाच्या ह्या ना त्या भागात संकट तर येतच राहणार आहेत. म्हणून जगात कधीही आणि कुठेही कसले तरी संकट येणारच आहे. जगात कधीही आणि कुठेही कसले तरी संकट येणारच आहे. ज्याचा आरंभ असतो त्याचा शेवटही नक्की होणारच आहे. ज्याचा आरंभ असतो त्याचा शेवटही नक्कीच होणार आहे. त्याचा शेवटही नक्कीच होणार आहे. कधीतरी या जगाची, या विश्वाची उत्पत्ती झालेली आहे, याचाच अर्थ असा, याचंच नैसर्गिक सत्य असं की त्याचा शेवट हा ठरलेला असतो. हे सांगणार सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं पुन्हा एकदा. जगात कधी आणि कुठेही कसले तरी संकट येणारच आहे. जगात कधी आणि कुठेही कसले तरी संकट येणारच आहे. ज्याचा आरंभ असतो त्याचा शेवट तर नक्कीच होणारच आहे. ज्याचा आरंभ असतो त्याचा शेवटही नक्की होणारच आहे. त्याचा शेवटही नक्कीच होणारच आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं जे कडवं सांगतंय, जे गोल गोल अंदाज असतात, हातभर इकडे हातभर तिकडे, ते अंदाज तर खरे ठरणारच. मग त्याच्यासाठी भविष्यवक्ता किंवा ज्योतिषाची गरज नाही. तुमच्या माझ्या सारख्या सामान्य माणसाने जरी काही अंदाज सांगितले तर ते अंदाज 100% नसले तरी 50% चूक किंवा 50% बरोबर ठरण्याची शक्यता असते. याच संदर्भाने लिहिलेलं सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. ज्याची भविष्यवाणी गोल गोल, ज्याची भविष्यवाणी गोल गोल त्याच्या भविष्याला बरकत आहे. ज्याची भविष्यवाणी गोल गोल त्याच्या भविष्याला बरकत आहे. प्रत्येकाने शेवटचा दिवस म्हणून रोजच जगायला काय हरकत आहे. प्रत्येकाने शेवटचा दिवस म्हणून रोजच जगायला काय हरकत आहे. रोजच जगायला काय हरकत आहे. अत्यंत महत्वाचे दोन संदेश की गोल गोल बोला, तुमचे अंदाज 50% चुकतील किंवा 50% बरोबर येतील. जगबुडीची वाट बघायची कशाला, प्रत्येकाने आजचा दिवस शेवटचा आहे असं म्हणून जर जगायला सुरुवात केली तर आयुष्याला एक वेगळीच कलाटणी आणि दिशा मिळू शकते.
हाच भरोसा देणार हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. ज्याची भविष्यवाणी गोल गोल, ज्याची भविष्यवाणी गोल गोल त्याच्या भविष्याला बरकत आहे. ज्याची भविष्यवाणी गोल गोल त्याच्या भविष्याला बरकत आहे. प्रत्येकाने शेवटचा दिवस म्हणून रोजच जगायला काय हरकत आहे. प्रत्येकाने शेवटचा दिवस म्हणून रोजच जगायला काय हरकत आहे. रोजच जगायला काय हरकत आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं आमची भविष्यवाणी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.